ओहो, आज मी एवढ्या खुशीत आहे. तुम्ही म्हणाल काय आहे आज? आज काय आहे तर बघा, तुम्हाला कळेलच. चला, रिक्षा ट्रेनचा प्रवास करून पोचले घरी.
अरे, आज लवकर हा?
Saturday Saturday. आज शनिवार. शनिवार म्हणजे काय म्हणजे तुला पण नाही का लहानपणी खुश व्हायचा शनिवार?
येस.
अरे, भांडी अजून लावली नाही आज. शर्मिला नाही आली, मी भांडी घासून गेली होती. लावून टाक आता.
लावतो, लावतो आता.
चलो, संध्याकाळी काय बनवायचं आत्ताच सांग बाबा.
संध्याकाळी जायचं अख्खा मसुरा खायला.
तू देणार पार्टी? आकाश देणार पार्टी? कोण देणार? अच्छा, बघूया काय म्हणतात पप्पा.
ठीक आहे, ओके.
मस्त थंडी आहे, मस्त म्हणजे अशी गुलाबी थंडी आहे. म्हणजे मुंबईतल्या लोकांना जरा जरी थंडी असली तरी म्हणतात, थंडी आहे थंडी आहे. पुण्याला गावाला किती थंडी आहे माहिती आहे का? पण चला, आता ह्या थंडीचा आस्वाद घ्यायचा. मस्त आता पांघरून घेऊन जरा झोपणार आहे, आराम करणार आहे. आता लवकर आले तर त्याचा फायदा घेतला पाहिजे ना. आणि आज आमच्याकडे शर्मिला नाही आहे, त्याच्यामुळे प्लॅन काहीतरी जरा वेगळाच ठरतोय. काय आकाश? तर बघूया आता. त्याच्यामुळे मला बहुतेक आराम मिळणार आहे. आणि जरी काय बनवायचं असलं तरी मी काहीतरी वेगळं बनवेन मग, असं शॉर्टकट. चलो, मिलते बाद में, थोडा नॅप लेके. मस्त झोप काढून झाली, एक तासभर छान आराम केला, बरं वाटलं थोडा. अशी संधी नाही मिळत ना रोज. वातावरण पण एवढं छान आहे ना, फक्त इकडं लवकर संध्याकाळ होते. आता 5:30च झालेत, पण बघा ना, असं वाटतं की 6:30 वाजले संध्याकाळचे. काळोख लवकर पडायला लागलं आहे. आणि मला ना आता खरं म्हणजे चहा घ्यायची तलप आलेली आहे, पण घरात कोणीच नाही आहे. आकाश गेला आता मॅचला, त्याची फुटबॉलची मॅच होती. आणि अहो काय आलेले नाहीत. आता म्हटलं तोपर्यंत काय करावं, ते आल्यावर चहा घ्यावा. आणि शर्मिला पण आज नाही, नाही तर तिच्यावर घेते. तोपर्यंत आता मी आधी कपड्यांच्या घड्या घालून घेतले. हे सुकलेली कपडे आत्ताच काढली बाल्कनीतनं. म्हटलं अहो आल्यावर बघूया आता मग डिनरला जायचं आहे का घरीच काय बनवायचं आहे. जरी मला आज समजा स्वयंपाकाला सुट्टी मिळाली तरी घरातली इतर छोटी मोठी कामं आहेतच की, आणि आपल्या बायकांना तर ती असतातच. आणि त्यात मग जर स्वयंपाक वगैरे नसेल तर आपण एक्स्ट्राचं काहीतरी काम काढतोच आणि ते करून घेतो, कारण तो वेळ आपल्याला कुठेतरी सत्कारणी लावल्याशिवाय चैन नाही पडत. आणि काय माहिती आहे का, शनिवारचं ॲट्रॅक्शन ना अगदी लहानपणापासून बघा ना, शाळेपासून आपल्या सगळ्यांना आहे. आणि ते अगदी या वयातसुद्धा, म्हणजे लहान मुलं असो, मोठी माणसं असो, स्त्री असो, पुरुष असो, शनिवार रविवार म्हटलं की आहा काय आनंदाला उकळ्या फुटतात देव जाणे. कारण काय माहिती आहे का, आठवडाभराचं जे काय आपलं कामाने आपण दमलेलो असतो किंवा जी काही आपली धावपळ झालेली असते त्याला एक कुठेतरी आराम मिळण्यासाठी हा शनिवार आहे. कुणी बरं शोधला असेल शनिवार आणि हा रविवार. आणि शनिवारची संध्याकाळ तर इतकी छान वाटते ना, आहा हा.
रविवारची नाही वाटत तेवढी, पण शनिवारची संध्याकाळ म्हटल्यावर खूप बरी वाटते, असं वाटते ती संपूच नाही. मग weekend ला कधी कोणी एखादा नवीन पदार्थ करून बघतं, कोणी नाटकं बघायला जातं, कोणी सिनेमा बघायला जातं, कोणी चालायला जातं, कोणी फिरायला जातं आहे, कोणी शॉपिंगला जातं आहे, तर कोणी डिनरला जातं आहे. आणि असं करून तो दिवस जो तो आपापल्या परीने आनंदात घालवतो. आपल्या फॅमिलीसोबत, आपल्या कुटुंबासोबत वेळ द्यायला त्या दिवशी मिळतो खास करून लोकांना. तर मी आता छोटी मोठी घरातली कामं आटपून घेतली. हे सोफ्याचं कवर चेंज केलं, कारण आता काय म्हणतात ना, व्हाईट होतं ते खराब होतं ना लगेच, ते कधीतरी सणासुदीला आपण वापरतो. आता नॉर्मल जे डेलीसाठी हे कवर, आणि मी आता ते सगळं लावायला मला वेळ मिळत नव्हता, ते आज मला वेळ मिळाला बघायचं सगळं करायला. आणि एवढी सगळी कामं आटपेपर्यंत अहो आले आणि माझा चहा घ्यायचा राहिला होता, तो त्यांच्यासोबत तो मस्तपैकी गप्पा करत चहा घेतला रिलॅक्समध्ये. नाहीतर एरवी कसं असतं, संध्याकाळी आल्यावर दमून भागून मग चहा घ्यायचा, मग स्वयंपाकाची तयारी, मग एखाद्या दिवस वॉकला जायचं. आज काही नाही, आज पूर्णपणे रिलॅक्स आहे. छान त्यांच्यावर गप्पा केल्या आणि गप्पा करता करता विषय काय, कुठे जायचं, काय खायचं, काय जेवायचं आणि उद्याचा मेनू काय, याचं पण डिस्कशन आजच. आणि हो, संध्याकाळची काय देवाची बत्ती आहे ना, अहोच लावतात. सकाळची देवपूजा मी करते नेहमी.
कराडचा अख्खा मसुरा खायला जायचा आहे.
<laughs> आपण तेच आज आमच्या किचनला सुट्टी, ते पण बिचारे शांत बसले.
मटका दही.
आज तिथे कुणाचा वावरच नाही, त्यालाही आराम. मला पाठवा, मला म्हणतो मला पाठवा खाली, मी रेडी आहे, तुम्हीच लोक उशीर करता नेहमी. चला, फायनली डिनरचा प्लॅन झालेला आहे. हे कुठल्या रेस्टॉरंटमध्ये जायचं आहे आकाश? रॉयल रसोई. रॉयल रसोई आमच्या इथे आहे, जवळच आहे. तिकडे जायचं ना?
रॉयल रसोई.
सो अख्खा मसुरा प्लॅन कॅन्सल, अचानक आता बदललं की रॉयल रसोई. चलो, Saturday सेलिब्रेशन. चला, आलोय आम्ही या रॉयल रसोई हॉटेलमध्ये पोहोचलो एकदाच. जवळ आहे तसं आमच्या घरापासून. आम्ही थोडं लवकरच आलो, कारण ना लवकर आलं की थोडा निवांतपणा मिळतो. त्याच्यामुळे गर्दी नव्हती. कशी गर्दी नंतर 9:30 नंतर होते Saturday ला, आणि मग ते वेटिंग वगैरे नको वाटतं. छान आहे हॉटेल आणि मुळात काय माहिती, इथली चव चांगली आणि आकाशला ते आवडतं. आता आमचं आपलं ठरलेलं होतं कराडचा अख्खा मसुरा फेमस आपलं बेलापूरला आहे, तिकडे जायचं. पण काय माहिती आहे का, कधी कधी मुलांच्या आवडीप्रमाणे पण यावं लागतं. तर गप्पा करत family dinner आमचं आज झालं आणि Saturday सेलिब्रेट झाला. मस्तपैकी डिनर करून आलो आहे आता. हां, आता पहिल्यांदा गरम पाणी. रोज रात्री जेवल्यानंतर आम्ही ना गरम पाणी घेतो, थोडं तरी, एक कपभर, ग्लासभर.
आता लगेच आराम नाही करायचा. Saturday म्हटलं थोडं चलता. एरवी कसं दुसऱ्या दिवशी कामाचं असतं टेन्शन, त्याच्यामुळे कसं आपण जेवलं की लगेच आराम करायचा, झोपायचं असं असतं. पण Saturday कशी नाईट अशी रिलॅक्समध्ये जरा गप्पा मारायच्या, आता एखादा मूवी बघायचा किंवा काहीतरी ऐकायचं, यूट्यूब आहेच, असं करायचं आणि मग आराम करायचा. Saturday संडे आहेत म्हणून वर्किंग डेज मस्त जातात त्याची वाट बघत. मग ती working woman असो किंवा गृहिणी असो, सगळे शनिवार रविवारची वाट बघतात. कारण गृहिणीला पण थोडा आराम मिळतो. मुलं शिकणारी असेल तर थोडी शाळा असेल तर सुट्टी असते, मिस्टर असेल तर सुट्टी असते, तिला पण थोडा निवांतपणा मिळतो. ती पण थोडी टेन्शन फ्री असेल तर तिला पण असतं सकाळी उठून सगळ्यांचे डबे करायचे, प्रत्येकालाच. मग स्त्री असो, पुरुष असो, मुलं असो, सगळ्यांना Saturday संडे आवडतो, हो की नाही? चला भेटूया पुन्हा असेच काहीतरी शेअर करायला, गप्पा करायला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. Bye bye, take care, good night.